नमस्कार. ग्रामीण भागातील महिलांनी टू व्हीलर शिकली पाहिजे आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी. त्याचबरोबर नोकरीवरती जात असताना, लहान मुलांना शाळेमध्ये सोडत असताना त्यांना गाडी शिकणं ही खूप काळाची गरज आहे. म्हणून आज आपण वाघावमध्ये महिलांसाठी सवलतीच्या दरामध्ये ड्रायव्हिंग कोर्स सुरू सुरू केलेला आहे. तर संबंधित सर्व महिलांनी, ग्रामीण भागातील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या स्वतःच्या व्यावसायिक करिअरला सक्षम करण्यासाठी या संधीचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.